पहा मित्रांनो, शेवटी आम्ही पावसामध्ये भिजलोच. आणि पहा किती तुफानचा वारा सुटलेला आहे. फुल जोरात पाऊस पडत आहे. पहा, एका आडोशाला आम्ही लपलेलो आहोत आणि खूपच जोरात पाऊस चालू आहे. पहा, आभाळ पण किती भरलेले बघा. खूपच पाऊस चालू आहे आणि वाराही खूप जोरात पडत आहे. तुम्ही पण तुमच्या घराबाहेर निघू नका, सावधान राहा, खुश राहा. बघा किती वारा सुटलेला आहे जोरात आणि खाली पाणीच पाणी झालेलं आहे मित्रांनो. पहा, बघा वारा, बघा किती जोरात वारा आहे. तुम्हाला दिसतोय ना, अतिशय जोरात वारा सुटलेला आहे. पहा, खूपच भयानक असा वारा आहे. पुढचं काही दिसत नाही, फक्त गेट पर्यंत दिसत आहे, त्याच्या पुढं काही दिसत नाही मला. बघा किती वारा आहे जोरदार, खूपच वारा, भयंकर वारा येत आहे. पहा, खालचा पाऊस बघा तुम्ही. आणि हा पूर्ण अहमदनगर जिल्ह्यामधला पाऊस आहे. अहमद अहमदनगर या ठिकाणी हा पाऊस चालू आहे. तर पहा, मिरजगाव या ठिकाणी आम्ही गेलेलो आहोत आणि ह्या ठिकाणी आम्हाला पावसाचा थांबवायला लागलेला आहे, कारण आम्ही बीड जिल्ह्यात जाणार आहोत, पण पावसामुळे आम्हाला ब्रेक घ्यावा लागलेला आहे. पहा मित्रांनो, खूपच जोरात आणि तुफान पाऊस चालू आहे. आकाश बघा भरलेला आहे फुल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, पाऊस कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि एवढ्या वेळ तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मनापासून तुमचं खूप खूप आभार आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.